नमस्कार सर्व प्रेक्षकांना रायगड माझा परिवाराकडून मराठी नववर्षाच्या अर्थात गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. आज मराठी नववर्षाचा पहिला दिवस. साडेतीन मुहूर्तांपैकी महत्त्वाचा मुहूर्त असलेल्या गुढीपाडव्यानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही महाराष्ट्रातील विविध शहरांत शोभायात्रांचा जल्लोष पाहायला मिळाला. लेझिम, फुगड्या अशा पारंपरिक नृत्य प्रकारांसह बाईक रॅलीचंही आयोजन करण्यात आलं. साथीला ढोल ताशांचा गजर. अतिशय उत्साहात आणि जल्लोषात आज गुढीपाडव्याचा सण साजरा करण्यात आला. लोकसभा निवडणुकांना अवघे काही दिवस उरले असून यंदा मतदानाचा टक्का वाढावा म्हणून निवडणूक आयोग देशभर मतदानाबाबत जागृती करत आहे. त्यासोबतच देशातील विविध सेवाभावी संस्थांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करा असं आवाहन मतदारांना केलंय. यातच All India Petroleum Dealers Association ही सहभागी झालंय. मतदान करणाऱ्या ग्राहकांना इंधनावर प्रति लिटर पन्नास पैशांची सूट देणार असल्याची घोषणा ऑल इंडिया पेट्रोलियम डीलर्स असोसिएशनने केली आहे. राज्यभरात गेले काही दिवस तापमानात वाढ होऊन पारा चाळीस अंशापर्यंत गेला होता. दिवसा बाहेर पडणे मुश्किल झाले होते. मात्र गुरुवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह पावसाने पंढरपूर तालुक्यात हजेरी लावली. काही ठिकाणी गारा पडल्या. या अवकाळी पावसाने द्राक्ष बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या पावसाने शेतकरी हवालदिल झालाय. श्री क्षेत्र वढू बुद्रुक येथे पाच एप्रिलला छत्रपती संभाजी महाराजांच्या तीनशे तिसाव्या बलिदान स्मरण दिनानिमित्त कार्यक्रमासाठी भाजपचे लोकसभेचे उमेदवार गिरीश बापट, शिरूरचे विद्यमान खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि राष्ट्रवादीचे उमेदवार अमोल कोल्हे एकाच व्यासपीठावर एकत्र आले. व्यासपीठावर पोहोचल्यानंतर गिरीश बापट यांनी अमोल कोल्हे यांची गळाभेट घेतली. या कार्यक्रमाला गिरीश बापट, शिवाजीराव आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे हजर होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप यांच्यावर जोरदार हल्ला चढविणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आज गुढीपाडव्यानिमित्त शिवाजी पार्क येथे होणाऱ्या जाहीर सभेत कोणाकोणाला लक्ष्य करणार याविषयी राजकीय क्षेत्रात कुतूहल आहे. राज ठाकरे भाजपसोबतच शिवसेनेवरही आरोप करणार का, तसेच काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवारांना उघडपणे मदत करण्याविषयी बोलणार का याविषयी उत्सुकता आहे. शेतीमालाला भाव द्या, कर्जमुक्त करा, मुलाबाळांना सुखाने जगू द्या एवढीच शेतकऱ्यांची मागणी होती. परंतु गेल्या पाच वर्षाच्या काळात शेतकऱ्यांना कर्जमाफी केली, शेतीमालाला भाव मिळाला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या देशातील शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त केलाय असा घणाघात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलाय. भारतीय जनता पार्टीला आज एकोणचाळीस वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकशाहीच्या मूल्यावर आणि देशभक्तीच्या भावनेवर भाजपा सशक्त उभी आहे. भाजपचे कार्यकर्ते नेहमीच देशवासियांची मदत करण्यासाठी पुढे असतात. आपल्या विकासाने पार्टीला सर्व स्तरावर लोकप्रिय बनवलंय असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला.
शहाजहानच्या उर्सानिमित्त ताजमहलमध्ये प्रवेश शुल्क आकारण्यात येत नव्हते, त्यामुळे येथे नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास चादर अर्पण करण्यासाठी ढोलाच्या गजरात घोषणाबाजी करीत काही तरुण आले. यावेळी एका तरुणाने पाकिस्तान जिंदाबाद अशी घोषणाबाजी केली. तरुणाच्या या घोषणाबाजीनंतर सुरक्षा रक्षकांची चांगलीच धांदल उडाली. तर हा सगळा प्रकार तिथल्या एका तरुणाच्या मोबाईलमध्ये कैद झाला असून हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.